साईबाबा नागरी बँकेच्या वतीने मान्यवर ग्राहकांना नवीन वर्ष 2026च्या निमित्त हार्दिक शुभेच्छा. सेलू तालुक्यातील देऊळगाव गात येथे शेतगट नंबर 358मधील शेतातील सामायिक धुऱ्यावरून जाण्याच्या कारणावरून उभयतात झालेल्या वादानंतर एकाने दुसऱ्याच्या विरोधात दिलेल्या तक्रारीमुळे सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना गुरुवार 11डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजता घडली असून गुन्हा सायंकाळी 7:55 वाजता दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील देऊळगाव गात येथील मुंजाभाऊ शेषराव कदम वय 52 वर्ष यांचे देऊळगाव गात शिवारात असलेल्या गट नंबर 358मधील शेतात सामायिक धुऱ्यावर गुरुवार 11डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजता उभे असताना गतवर्षी पत्नीच्या नावे खरेदी केलेल्या शेतीच्या सामायिक धुऱ्यावरून जाण्या येण्याच्या कारणावरून अश्लील भाषेत शिवीगाळ केली व दगडाने डोके फोडून दुखापत केली. छातीवर हाताच्या नखाने ओरबडले आणि जमिनीवर पाडून मारहाण केली. यापुढे जर सामायिक धुऱ्यावरून नवीन शेतामध्ये गेला तर जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी मुंजाभाऊ शेषराव कदम यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 623/2025, कलम 118/1, 296, 115/2, 351/23, भारतीय न्याय संहिता अन्वये ज्ञानेश्वर बालासाहेब कदम यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर पुढील तपास करत आहेत. सेलू शहरात लोकसत्ता अंक घरपोच मिळण्यासाठी भेटा बालाजी न्यूजपेपर एजन्सी, सेलू.